महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे बाळा नांदगावकर यांनी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांना फोन केला असता मराठी भाषेसाठी मोर्चात सहभागी होण्याची विनंती करण्यात आली. तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांबरोबर मोर्चात सहभागी होण्याबाबत आम्ही निर्णय घेऊ. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही. पहिली ते पाचवी हिंदी सक्ती नको, पाचवी नंतर तिसरी भाषा चालेल. दोन भाऊ या विषयासाठी एकत्र येत असतील तर मराठी वाचवण्यासाठी एकत्र आले तर त्यांचे स्वागतच आहे.
नाही, कालच मला फोन आला होता बाळा नांदगावकरच्याकडून आणि तुम्ही मोर्चात या अशी त्यांनी मला माझ्याकडे मला म्हणजे फोनवर विनंती केली आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं. तर मी आमच्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करतो, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ.
हैदराबाद.
आनंद आहे, दोन भाऊ आम्ही काँग्रेस पक्षाची भूमिका महाराष्ट्राच्या मध्ये मराठीवर हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही यापूर्वीच मांडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि ते एक पहिली ते पाचवीपर्यंत तर अजिबात नको, सहावीनंतर आहेच ते मुळात आम्ही अनेक वर्षापासून सुरू आहे. आता राहिला विषय दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनरशिवाय मराठीसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल.
शरद पवार यांनी असं म्हटलं.
नाशिक शहरातील नांदूर नाका येथे रस्त्यावर पिकअप गाडीचा अपघात झाला. या परिसरातून मंत्री छगन भुजबळ यांचा ताफा जात असताना त्यांनी तातडीने आपला ताफा थांबविला. यावेळी ताफ्यातील पोलीस कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी तातडीने अपघातग्रस्त वाहकाला गाडीतून बाहेर काढले. तसेच तातडीने गाडी बाजूला करण्यात आली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी अपघातग्रस्त वाहकाची विचारपूस केली. यावेळी पोलिसांच्या मदतीने संपूर्ण वाहतूक सुरळीत देखील करण्यात आली. डोंबिवलीतील पलावा पूल आंदोलन एकत्र आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही नेतृत्वांनी एकत्र यावे अशी भावना व्यक्त केली. आता ही मागणी पूर्ण होत असून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघंही मराठीच्या हक्कासाठी आणि हिंदी सक्ती विरोधात मुंबईत एकत्र मोर्चा काढणार. या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाचे एकत्र आंदोलन होण्याची सुरुवात झाल्यानंतर आता मुंबईतील मोर्चासाठीही डोंबिवलीत मोठी चळवळ सुरू आहे. ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मोर्चा मुंबईमध्ये होतोय, तो मोर्चा ऐतिहासिक मोर्चा असणार. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठी अस्मितेच्या आणि हिंदी सक्ती विरोधात एकत्र आल्याने एक वेगळा आनंद प्रत्येक मराठी माणसाच्या मनात पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांनी जे पत्र दिले ते आज पत्र डोंबिवलीमधील मराठी कलाकार, डॉक्टर, वकील आणि सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना उद्धव ठाकरे यांचे पत्र पोहोचणार आणि मोठ्या संख्येने लोक मोर्चासाठी सहभागी होणार.
येत्या 5 तारखेला जो महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मोर्चा मुंबईमध्ये होतोय तो मोर्चा ऐतिहासिक मोर्चा असणार आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब मराठीच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्ती विरोधात एकत्र आल्यामुळे एक वेगळा आनंद प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे आणि हा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा मुंबईमध्ये ठरेल अशी अपेक्षा प्रत्येक मराठी माणसाला आहे. आम्ही उद्धव साहेबांचं एक पत्र आहे, जे पत्र उद्धव साहेबांनी सर्व मराठी माणसांसाठी लिहिलेलं आहे. ते सर्व डोंबिवलीतले प्रतिष्ठित लोक, डॉक्टर्स, वकील्स आणि सर्व मराठी कलाकार, आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी कलाकार देखील राहतात, त्या सर्वांना आम्ही आमचं पत्र पोहोचवणार आहे आणि मोठी लोक डोंबिवलीतून मोठ्या प्रमाणात लोक या मोर्चासाठी सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आम्ही राजू पाटलांना आवाहन करू की आमच्याबरोबर एकत्र आपण मुंबईला लोकलमधनं जाऊया आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊया.
राळेगाव तालुक्यातील येवती मार्गावर असलेला तात्पुरता पूल पहिल्याच पावसात वाहून गेल्याने या मार्गावर नव्याने पूल बांधण्यात येत आहे. त्यामुळे बाजूनेच तात्पुरता पूल तयार करण्यात आला. मात्र पहिल्याच पावसात येथून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह वाढला, त्यामुळे मातीचा भराव खचून पूलही खचला. मार्ग बंद झाल्याने ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठोबाचे 24 तास दर्शन सुरू झाले असून परंपरेप्रमाणे आषाढ महिना सुरू झाल्यावर विठोबाचे पलंग काढण्यात येतात. यावेळी विठोबाचे नवरात्र बसते असे मानले जाते. यानंतर विठोबाचे सर्व राजोपचार बंद करून देव आपल्या लाडक्या भक्तांना 24 तास दर्शन देण्यासाठी उभा असणार आहे. आषाढी नंतरच्या 16 जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेपर्यंत 24 तास दर्शन आता सुरू राहणार आहे.
कालपासून नवरात्राला आरंभ झालेला आहे. दशमीपर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व माता रुक्मिणीचा पलंग काढण्यात आलेला आहे. पलंग काढणे आणि लोट देणे म्हणजे 24 तासाच्या दर्शनाची सुरुवात होणे व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीने नित्यपूजा, महानैवेद्य व संध्याकाळी 9 वाजता गंधाक्षत असे तीनच उपचार चालू राहणार आहेत.
शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व शासकीय आश्रम शाळेत एक पालक नियुक्त केला आहे, त्यामुळे आम्हाला अडचणी समस्यांची माहिती मिळेल. तसेच आम्ही त्या अडचणींवर उपाययोजना करून आदिवासी आश्रम शाळेच्या समस्या प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करत आहोत. धरती आबाग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून विकास साधारण 1791 जागांबाबत लवकरच शिक्षकांची नियुक्ती करू. पैसा नोकर भरतीच्या आधी राहून आदिवासी आश्रम शाळांमध्ये नियुक्ती करून येणाऱ्या काळात पैसा अंतर्गत येणाऱ्या गाव शाळा आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून कंत्राटी नियुक्ती करणार असून विभागात कुठल्याही निधीची कमतरता होणार नाही. अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी या बजेटवर लोकसंख्येच्या आधारावर अशा प्रकारे तरतूद केली आहे.
काही अंतरावर राहून शिक्षक येते, परंतु जाणून बुजून करते अशातला भाग नाही. आमचा शिक्षक, आमची शाळा, आता राहण्याच्या वगैरे अडचणी विषय बाकी काहीच नाही. आम्ही सुविधा करण्याचा संकल्प केलेला आहे. 2083-84 या वर्षामध्ये सर्व पत्रकार बांधव, 2083-84 या वर्षामध्ये समाज कल्याण विभागापासून आदिवासी विभाग वेगळा झाला. समाज कल्याणच्या वसतिगृहाची व्यवस्था, आदिवासी विभागाच्या वसतिगृहाची, आश्रमशाळेची व्यवस्था याबाबत आम्ही यावेळेस आदिवासी विभागाच्या माध्यमातून धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलामुलींच्या वसतिगृहाची 100% व्यवस्था करणार, राहण्याची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लक्ष केंद्रित केलं असल्यामुळे सर्व सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो. खूप खूप धन्यवाद.
सरकारने प्रत्येकाची चेष्टा करायला सुरुवात केली आहे की काय? तसेच लाडक्या बहिणींना पैसे देताना अनेक वेळा शब्द बदलले जात आहेत. भाजपाला शेतकऱ्यांविषयी कळवळ असेल तर लोणीकरांचा राजीनामा घ्यावा. महाराष्ट्रात शेतकऱ्यांविषयी बोलणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा संदेश केला पाहिजे. गरज नसताना शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय घेतला जात आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात 1 जुलै रोजी मोर्चा काढण्यात येणार असून 12 जिल्ह्यातील शेतकरी रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. शक्तीपीठ महामार्गाची सर्व परिस्थिती शरद पवारांना भेट घेऊन सांगणार आहेत. शक्तीपीठ महामार्ग मंजूर करत असताना एक षडयंत्र सुरू असे आमदार सतेज पाटील म्हणाले.
का या आंदोलनाचा निर्णय त्या सगळ्या
शक्ती गरज नसलेला शक्तीपीठ हा प्रकल्प जो गरज नाही तो करू नये अशी आमच्या अजून शासनाला विनंती आहे. आणि म्हणून 1 तारखेला कृषी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरतील. 12 जिल्ह्यातले लोक या दिवशी आंदोलन करतील, रस्ता रोको या ठिकाणी करतील आणि आमच्या भावना किमान आता तरी सरकारनं ऐका अशी आमच्या अपेक्षा.
शरद पवार साहेबांनी शक्तीपीठासंदर्भात भूमिका मांडत असताना दोन्ही बाजूची माहिती घेतो, त्याच्यानंतर बोलतो. पवार साहेबांना हा विषय अजून कळालेला नाही किंवा राष्ट्रवादीला हा विषय कळालेला नाही.
नाही, कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो नसेल. काही गरज पडली तर मी 2 दिवसात त्यांची वेळ घेऊन राजू शेट्टी असतील, मी असो किंवा कैलास पाटील धाराशिवचे आमदार आहेत, ओमराजे निंबाळकर तिथले खासदार आहेत, आम्ही सगळे आमदार किंवा खासदार मंडळी आम्ही त्यांना वैयक्तिक भेटून या संदर्भातली गरज नाही आहे किंवा हा लादला कसा जातोय विस्तृतपणे आदरणीय पवार साहेबांच्या समोर.
शक्तीपीठ महासंदर्भामध्ये काल बोलताना हसन मुश्रीफ असं म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यात तर याला तीव्र विरोध आहे, त्यांची देखील नाराजी दिसली कालच्या सगळ्या चार वेगवेगळे पर्याय MSRDC कडून येणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यातला संकेश्वर आहे.
वळसा घालून संकेश्वर मार्गे.
माझं मुळात शक्तीपीठ महामार्ग हा राज्य शासनाचा प्रोजेक्ट आहे, MSRDCचा प्रोजेक्ट आहे, तो नॅशनल हायवे नाही आहे की जो कर्नाटकमधून जाऊ शकेल, संकेश्वर मार्गे या ठिकाणी जाऊ शकेल. हे एक वेगळं षडयंत्र आहे. 3 टप्प्याचा मी म्हणलं तसं टर्म्स ऑफ रेफरन्सेस झालेले आहेत. चौथा टप्पा जो आहे तो चौथ्या टप्प्याचे झाले नसल्यामुळे 3 टप्पे पूर्ण करायचे आणि मग कोल्हापूरकरांना दाबून न्यायचं हा या प्रकल्पाच्या मागचा हेतू आहे. कारण की कर्नाटकमध्ये जायचं असेल तर कर्नाटक सरकारची परवानगी लागेल. हा प्रोजेक्ट राज्याचा आहे, हा प्रोजेक्ट नॅशनल हायवे असता तर मग इंटर स्टेट याला म्हणतात त्या ठिकाणी आला असता. त्यामुळे मला काय यात फार तथ्य असं मला वाटत नाही.
जिल्हा परिषदेच्या अनेक कामात उघडपणे भ्रष्टाचार झाला असून आमदार प्रशांत बंब यांनी आज Patrakar Parishad महत्त्वाची माहिती दिली. तर जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात ही Patrakar Parishad पार पडली. गंगापूर खुलताबादचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी आज जिल्हा परिषदेत आढावा घेत ग्रामीण भागातील तसेच गंगापूर खुलताबाद तालुक्यातील रस्ते, आरोग्य केंद्राच्या बांधकामातील आनागोंदी आणि भ्रष्टाचार उघड केला. अनेक ठेकेदार कंत्राटदारांनी कामात कुचराई केलेली तसेच ग्रामीण भागातील रस्ते, आरोग्य केंद्राचे प्रलंबित कामे यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर पुराव्यासह प्रशांत बंब यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती 100 गाड्या कांद्यांचे आवक होत आहे. शासनाने निर्यात शुल्क देखील हटवले. कांद्याची आवक देखील कमी असून कांद्याला योग्य दर मिळत नाही. सध्या कांद्याची सरासरी 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, तर चांगल्या कांद्याला 2100 ते 1000 रुपये क्विंटल दर मिळत आहे. सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समिती 100 गाड्या कांद्यांच्या आवक होत असल्यामुळे एकादशी आहे, जास्त शेतकरी वारकरी असल्यामुळे कांद्यांची आवक कमी आहे. देखील कांद्याला भाव वरचढ नसून सरासरी कांद्याला 1500 ते 1800 रुपये क्विंटल दर बाजारात मिळत आहे. मागील वर्षी याच वेळी 200 ते 250 गाड्या कांद्यांची आवक झाली होती. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी कांद्यांची आवक फार कमी आहे. मागील महिन्यात अवकाळी पावसामुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी सध्या हवालदिल झाले आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची कांद्याची आवक सोलापूर जिल्हा आणि विजयपूर जिल्हा येथून कांद्याची आवक होत असते. सोलापूर जिल्ह्यातून आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ येथे कांदा पाठवला जातो. आवक कमी असूनही कांद्याचे दर स्थिर असल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
कल्याण परिमंडळ 3 पोलिसांनी मोठी कारवाई केली असून खडकपाडा पोलिसांनी 4 किलो गांजा जप्त करीत 2 आरोपींना जालन्यातून अटक केली आहे. कल्याण DCP स्क्वॉडने एका आरोपीला अटक केली असून कल्याण परिमंडळ 3 मधील 105 टपऱ्यांवर कारवाई केली जात आहे.
कल्याण परिमंडळामध्ये परिमंडळ 3च्या मध्ये माननीय पोलीस आयुक्त माननीय श्री आशिष दुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांचा जॉईंट CP sir असतील, आमचे ॲडिशनल CP sir असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि काल दिवसभरामध्ये आणि काल रात्रीमध्ये आपल्या परिमंडळ 3मध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गांजा असेल, इतर अंमली पदार्थ असतील, MD असेल, अशा प्रकारच्या कारवाया त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची कारवाई जी असेल ते खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याला 4 किलोपेक्षा जास्त गांजा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यामध्ये आपण 2 आरोपींना जालना या ठिकाणी आपण अटक केलेला आहे. त्यानंतर जे स्पेशल टीम आपण अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता नेमलेली होती, त्या टीमच्या मदतीने त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्या अनुषंगाने वालधुनी परिसरामध्ये सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आपल्या 25 किलोपेक्षा जास्त गांजा त्यामुळे मिळाला आणि त्यामध्ये एक इस्माल त्यामध्ये ताब्यात घेतला आहे, त्याला आरोपी सध्या अटक केलेली आहे. अशा प्रकारच्या 2 गांजांच्या मोठ्या कारवाया ह्या काल दिवसभरामध्ये आपण केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तंबाखू विरोधी जे काही 100 मीटर एरिया असेल स्कूल कॉलेजेसमध्ये, त्या ठिकाणी आपण पाहतो की 100 मीटर परिसरामध्ये त्या विक्री करण्याकरता बंदी आहे कोणत्याही तंबाखूजन्य पदार्थांना. अशा ज्या काही टपऱ्या असतील त्या ठिकाणी सुद्धा काल दिवसभरामध्ये पूर्ण कारवाई करून 105 ठिकाणी आपल्या पूर्ण परिमंडळ 3मध्ये या टपऱ्यांवरती कारवाई केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही तंबाखूजन्य पदार्थ मिळाले असेल त्याच्यावरती त्या आमच्या टीमने, सर्व पोलीस स्टेशन टीमने आणि विथ KDMCच्या मदतीने त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे.
Sir, MD.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या वतीने भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी जगाचा पोशिंदा शेतकरी व लाडक्या बहिणींविरोधात अपशब्द वापरल्यामुळे जोडे मारो आंदोलन व पुतळा दहन करण्यात आले असून हे आमदार असून आम्ही शेतकऱ्यांना कपडे, चप्पल, उदरनिर्वाहासाठी पैसे, सर्व सुविधा पुरवतो, तसेच लाडक्या बहिणीला पैसे सरकारच देत आहे असे वक्तव्य नुकतेच त्यांनी केल्यामुळे संबंधित महाराष्ट्रातील शेतकरी व लाडक्या बहिणींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील शिवसेनेच्या वतीने जळगाव महानगरपालिकेसमोर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारून दहन करत आंदोलन केले व जाहीर निषेध व्यक्त केला. दोन्ही भावंड एकत्र येत असतील तर बाळासाहेबांचा सैनिक म्हणून आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. पण हे जर उद्धव ठाकरेंनी खूप पूर्वी केलं असतं, म्हणजे मुख्यमंत्री असताना, तर त्याचे महाराष्ट्रात खूप चांगले परिणाम झाले असते. पण तुर्तास दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत. थोडाफार फरक पडेल, पण शेवटी महायुती खूप भक्कम होईल आणि महापालिका जिल्हा परिषद मोठ्या ताकदीने लढेल आणि जिंकेलही. ग्रामीण भागात यांचा परिणाम जाणवतही नाही. तो परिणाम मुंबई, ठाणे, पुणे किंवा नाशिक या ठिकाणी पाहायला दिसू शकतो, असे आमदार संजय गायकवाड म्हणाले आहेत.
दोन्ही भावंड एकत्र येत असतील तर खऱ्या अर्थाने आमच्या तर एक त्यांचा बाळासाहेब सैनिक म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. पण हेच जर उद्धव साहेबांनी खूप पूर्वी केलं असतं, म्हणजे अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा, तर महाराष्ट्रात खूप चांगले परिणाम ते झाले असते. पण तुर्तास दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत.
बरं, जर दोघे भाऊ एकत्र आले, त्यांची जर युती झाली तर हे महायुतीसाठी काही आव्हान ठरणार आहे?
थोडाफार फरक पडेल, पण शेवटी आता महायुती खूप भक्कम आहे आणि महायुती महापालिका, जिल्हा परिषदा मोठ्या ताकदीने लढेल आणि जिंकेल.
हा जो परिणाम आहे किंवा आव्हान असणार आहे फक्त मुंबईपुरतं असणार आहे की राज्यभरात याचा परिणाम दिसून येणार?
आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ग्रामीण भागात फार काही याचा परिणाम आपल्याला जाणवत नाही. तो परिणाम मुंबई, ठाणे किंवा पुणे, नाशिक इकडे आपल्याला पाहायला दिसू शकतो.